हे पोरा होते ट्रॅक्टरला काखरे जोडून आण, तिकडे हाकायच्यात.
बरे बरे आणतो.
अरे काय बरे बरे, सकाळपासून ट्रॅक्टर चालू व्हायना, याचा गोठाळा झालेला आहे.
मग गोठ्या झाला म्हणलं फिटरला बोलून नीट करून घ्या.
अहो फिटर कशाला बोलायचा, किती जुना झालाय ट्रॅक्टर, सारखाच घोटाळा होतोय. एखादा नाव बघू की आपण ट्रॅक्टर.
बरं इतकं म्हणता ना तर मग आणा फोर व्हील ट्रॅक्टर आणि आपल्या दराशाच्या बागाला होईल आणि शेती कामाला होईल.
अरे ह्यो बघ ना, काय ना ट्रॅक्टर दिसतोय. हो यार, आपल्याला जसा पाहिजे ट्रॅक्टर तसाच लागा, काय खतरनाक दिसतोय. मालकाला बोलू ना. हो इकडे येऊ.
बोला सर का.
अहो आमच्याकडे ऊस आणि द्राक्षाचा बाग आहे, त्यात एखादा बेस्ट ट्रॅक्टर दाखव की चालणारा.
अ, आपल्याकडे नऊशे एकोणतीस डी I E G T अठ्ठावीस एच पी मध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचे वैशिष्ट्य असे का ट्रॅक्टर हा अ, तीन फूट साडेतीन फूट होतो. ड्युएल ट्रॅक मध्ये आलेला आहे. D I N R D I engine आहे त्याला. ट्रॅक्टरला ड्युएल क्लच आहे, आठ प्लस दोनचा कॉन्स्टंट गिअरबॉक्स आहे आणि हायड्रोलिक कॅपॅसिटी साडे नऊशे किलो ट्रॅक्टरची.
अहो यात इतके सगळे फीचर्स आहेत म्हणल्यावर ॲव्हरेज जरा कमी देत असेल.
नाही सर, याचा डी I engine असल्यामुळे याला ॲव्हरेज सगळ्यात जास्त. आता जर समजा तुम्ही एक एकर पेरणी केली तर एक एकर पेरणीला एक लिटर डिझेल लागतं त्याला आणि ब्लोअर जर स्प्रेइंग केलं तर एक अ, सहाशे लिटर पाण्याला पंधराशे ते सोळाशे एम एल डिझेल घेतो फक्त.
अहो, आम्हाला कसल्या परिस्थितीत ट्रॅक्टर पाहिजे आहे, पण फायनल करायला तुमचा पत्ता कोणता आहे हो?
आपला पत्ता आहे Dandwate tractor, Karjat Karmala road, Bhandewadi.